आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करायचं 2-2 महिने आणि तो माधव आणतो कोणाला सुपरवायझरला आमच्याबरोबर मिटिंगला. लाज वाटते का तुम्हाला? बोलवून घ्या त्यांना इकडे तिकडे आताच्या आता. शेड मागून घ्या ना, आता शेड लावल्याशिवाय उतरणार नाही kailash पाटील इकडून. बोलवून घ्या सगळ्यांना. काय चाललंय तुमचं? रिक्वेस्ट करायची किती वेळा रिक्वेस्ट करायची माणसाने? किती लेटर दिले तुम्हाला? एखाद्या माणसाच्या पैशाच बघता तुम्ही. हात जोडून गेलो, पाया पडून गेलो, साहेब बाहेर जा, काय काळजी करू नका. हात जोडून गेलो, पाया पडून गेलो आणि सुपरवायझरला बोलवता आमच्या बरोबर कशाला? काढून घ्यायला नाही, काय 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 कळलं पाहिजे, प्रेसला कळलं पाहिजे तुम्ही लोकांसाठी का कोणतं आहे? थांब रे, थांब थांबा इकडे, थांबा.
थांबा ना साहेब, साहेब थांबा ना, पत्रकार आहे, पत्रकार आहे मी, कार्ड दाखवू का तुम्हाला?
आज टी शर्ट झाला तरी हरकत नाही माझ्यावर.
पत्रकार आहे ना.
थांबा दादा, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार.
साहेब विनंती करतो.
आम्ही 3 महिन्यापासून येतो यांच्याकडे, आम्हाला चुक्या समजतात. तर मॅडमला सांगा कामाला लावी. जेवढं तुम्ही सगळे भ्रष्ट लोक आहात इकडे, एव्हरीवन is भ्रष्ट आहे तिकडचे. दादा यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालयासमोर. आपण जर पाहिलं तर खरंच Vasai Virar महानगरपालिका ही जगातली भ्रष्ट महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. इथे अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आहे, मैदाने सुद्धा खाल्ली जातात. असाच काहीसा विषय आहे भुईगावचा. जाणून घेऊया त्या ठिकाणचे ग्रामस्थ. दादा तुझं नाव सांग.
माझं नाव अक्षय किने.
हा,
आम्ही भुईगावला आमचा एकच मैदान आहे पूर्ण गावासाठी.
हो.
त्याच्यामध्येही काही लोकांनी अतिक्रमण केलं आहे व पुढे अतिक्रमणाची तयारी चालू आहे त्यांची. आणि त्या ग्राउंड नंतर आम्हाला पूर्ण गावामध्ये खेळण्यासाठी कोणालाही मैदान किंवा काहीच एक उरणार नाही आणि मग हे होणार आहे. त्यासाठी आम्ही आमच्या आगरी सेनेकडे आलो, मदतीसाठी आलो होतो आणि एवढ्या वर्षामध्ये आम्हाला कुठेही कोणी मदत केली नाही आम्हाला आणि ते तसंच राहिले मैदान अजूनपर्यंत. आता आम्हाला आगरी सेनेकडे आलो तर आम्हाला आता विश्वास वाटतोय की आम्हाला आमचे कामं होणार.
किती किती वर्षापासून तिथे तो मैदान आहे
मैदान आमच्या जन्माच्या आधीपासून ते मैदान तिथे आहे.
आणि आता त्या ठिकाणी अतिक्रमण होतंय.
अतिक्रमण झालेलं आहे आणि अतिक्रमण होत आहे आणि पुढे अतिक्रमणाची तयारी सुद्धा चालू आहे तिकडे.
तिथले स्थानिक कोणी नेत्यांनी तुम्हाला मदत नाही केली?
नाही, तिकडे कोणीच आम्हाला मदत केली नाही त्या ठिकाणी. त्यासाठी आम्ही आता इथे मदतीसाठी आलो आहोत तिकडे.
स्थानिक लोकांनी मदत केली नाही म्हणून ही शेकडो लोक आहेत जी आज Vasai Virar शहर महानगरपालिकेत आलेली आहेत आगरी सेनेबरोबर आणि आगरी सेनेचं बोलणं जे आहे ते आयुक्तांबरोबर झालेलं आहे. असं असताना येणाऱ्या काळामध्ये आगरी सेनेची काय भूमिका असेल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई, तुमच्या जवळचा हा विषय आहे, कशा प्रकारे कशा पद्धतीने पुढे तुम्ही या लोकांना न्याय मिळवून देणार आहे? कारण आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये ग्राउंडच राहिलेलं नाही, मैदानच नाही आणि आहेत त्या मैदानावरती अतिक्रमण होते. मग असं असताना तुमची भूमिका काय राहणार आहे पुढे?
हे आमच्या इकडेच राहतात, मी निर्माळला राहते, म्हणजे हे भुलगावलाच राहतात, जवळच राहतात. तर माझ्याकडे हे एक 5-6 दिवस अगोदर हे लोक आलेले की असा असा मैदानाचा विषय आहे. म्हटलं ठीक आहे, मी त्यांना ऑफिसला काकांकडे घेऊन आली. काका कालच आले ते ऑफिसला, जास्त वेळ पण नाही झाला, कालच ऑफिसला आले. कालच काकांनी मनाली साहेबांची अपॉइंटमेंट घेऊन आज आले इकडे. मनाली साहेबांनी चांगलं उत्तर दिलं त्याच्यावर. ग्राउंडमध्ये कसं आहे, इकडे सत्ताधारी जे लोक आहेत त्यांनी सगळे ग्राउंड खाल्ले आहेत Vasai Virar मध्ये, त्याच्यामुळे लोकांना मुलांना खेळायला ग्राउंडच नाहीयेत. आणि
त्यांनी खाल्लेले ग्राउंड आता तुम्ही त्यांच्या घशात काढता.
घशातून काढणारच आहे, जे जे त्यांनी खाल्ले ते आम्ही एक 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 स्टेप बाय सगळं घशातून काढणार आहे. आणि ह्यांचा ग्राउंडचा विषय तो आता मनाली साहेबांची काकांनी बोलून झालेला आहे आणि त्यांना जे विषय आहे तो त्यांचा आम्ही करून देणारच आहे.
आपण जर पाहिलं तर इथे दुसरा विषय सुद्धा आहे, कंत्राटी कामगार आहेत, त्या कामगारांची पिळवणूक होते आणि ही कामगार ज्यावेळेला आगरी सेनेकडे आले तेव्हा आगरी सेनेने कोणताही मोबदला न घेता त्यांना मदत केलेली आहे आणि कुठे ना कुठेतरी ही गोष्ट कोणाच्या तरी मनामध्ये खतखतते. असं असताना आज आगरी सेनेने जे या ठिकाणचे अतिरिक्त आयुक्त आहेत रमेश मनाले यांना चक्क धाऱ्यावर धरलेला, जाणून घ्या आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे प्रवक्ता आहेत जयेश पाटील. जयेशजी, वरती खूप हंगामा झाला, आयुक्त अतिरिक्त आयुक्त त्यांना तुम्ही चांगलंच धारेवरती धरलं, ही वेळ का आली?
काय आहे ना, Agri Sena आणि आगरी लोक, आगरी लोकांमध्ये आग असतेच, पण आम्ही एक पेशन्स ठेवून होतो. गेली 4 महिने झाला आम्ही फॉलोअप घेत होतो. जे आमचे कामगार आहेत त्यांनी युनियन बदलून आमच्या युनियनमध्ये आले आणि Agri Sena त्यांच्याकडनं वर्षाखाली एकही रुपया घेत नाही, एकही रुपया नाही. त्यांचे जे 5,000 रुपये युनियन दुसरी युनियन घेत होती ते 5,000 रुपये आगरी सेनेने वाचवले. त्याचबरोबर त्यांचे बोनसचे पैसे आगरी सेनेने वाचवले.
पण त्या युनियनच्या पोटावर पाय आणलात तुम्ही.
त्या युनियनच्या पोटावर नाही, कुठेतरी कामगारांचं भलं व्हावं, कामगारांना जे 5,000 रुपये खर्च होत होते ते वाचावे म्हणून आगरी सेनेने पुढाकार घेतला आणि 4 महिने झाले Agri Sena याचा पाठपुरावा करत होती आणि आगरी सेनेमध्ये आल्यामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरने त्यांना नाहक त्रास द्यायला सुरुवात केलेली. आम्ही वारंवार महानगरपालिकेचे जे प्रशासन आहे त्यांच्याकडे विनंती करत होतो की ह्यांना होणारा त्रास हा बंद व्हावा, जेणेकरून त्यांची जी पिळवणूक आहे, आगरी सेनेमध्ये आले म्हणून तुम्हाला त्रास, म्हणजे ह्यांना किती मजुरी आहे या अधिकाऱ्यांची किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरची, त्यामुळेच आगरी सेनेला हे पाऊल उचलावं लागलं. आणि कैलास काकांनी त्यांचं जे रौद्र रूप आहे, कैलासच्या नावाप्रमाणे जे रौद्र रूप आहे ते त्यांनी दाखवलं.
मनाली शिंदेच्या बद्दल जो विषय आहे, मनाली शिंदेला तुम्ही सेन लावणार आहात, पण अशी काय वेळ आली आहे की सेन वगैरे लावायची वेळ आली?
नाही, शेण वगैरे लावणार नाही आहेत. महानगरपालिकेच्या या प्रभागामध्ये जो अपघात झाला आणि त्याच्यामध्ये एका आदिवासी मजुराचा मृत्यू झाला आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार ह्या तिकडच्या प्रभारी सहाय्यक आयुक्त जे आहेत मनाली शिंदे मॅडम हे आहेत.
ते त्यांच्या प्रभागामध्ये जर अनधिकृत बांधकाम होत असेल तर ती त्या अधिकाऱ्याची नैतिक जबाबदारी असते. महाराष्ट्र शासनाने 2 मार्च 2009 रोजी एक परिपत्रक काढलेलं आणि त्या परिपत्रकामध्ये स्पष्टपणे त्यांनी उल्लेख केलेला की त्या विभागामध्ये जर अनधिकृत बांधकाम होत असेल तर तिकडचा अधिकारी जबाबदार. आणि इथे ह्या अनधिकृत बांधकामामुळे एका मजुराचा मृत्यू झालाय, त्याची जी आदिवासी मजूर आहे त्याचा मृत्यू झालाय आणि त्याचे पूर्ण कुटुंबीय रस्त्यावरती आलाय. आम्ही आता जे जे प्रभारी आयुक्त साहेब आहेत मनाले साहेब यांना एक निवेदन दिलं की मनाली शिंदे व इतर दोषी अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांचं तात्काळ निलंबन करण्यात यावं. जर ते केलं नाही तर Agri Sena याच्यामध्ये आंदोलन करणार.
Agri Sena, Agri Sena, Kailas Patil आगे बढ़ो.
आजचा दिवस जो आहे तो आगरी सेनेचा ठरलेला आहे. Vasai Virar शहर महानगरपालिकेमध्ये आगरी सेनेच्या कैलास पाटीलांनी हंगामा केला. प्रभारी आयुक्त रमेश मनाले यांना चांगल्याच धाऱ्यावरती धरला. असं असताना येणाऱ्या काळामध्ये आगरी सेनेची काय भूमिका असणार आहे पाहण्यासारखं ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.